मित्रांनो नमस्कार, आपलं सर्वांचं मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. मी Apala Nath Bhaginath. मित्रांनो, जो डाळिंब शेतकरी आहे त्या डाळिंब शेतकऱ्यांसाठी आज जर बघतोय आपण तर खूप अडीअडचणी, खूप संकटांना तोंड द्यावं लागतं आहे. वातावरण असं आहे, पाऊस येतोय, कधी येतोय कधी नाही, त्यात का <clears throat> त्याच्यात रोगराई खूप प्रमाणात वाढलेली आहे. सध्या आपण डाळिंब पिकासाठी ही जी काय खत सोडतोय डाळिंब फुगवणीसाठी, त्यासाठी प्रथम आपण याच्यामध्ये एक छोटासा 100 लिटरचा बॅलर आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलं आहे. त्यानंतर आपला पंप आहे, इलेक्ट्रिक पंप, त्या इलेक्ट्रिक पंपाने आपण त्याला खत सोडतो. तर प्रथमतः आपण 0-42-47 हे खत घेतलं. त्याच्यानंतर वेदांचं ग्रीन सील म्हणून एक खत मिळते, ते एक सोडतोय. हे दोन्ही खत एकत्रित करून आपण डाळिंब फुगवणीसाठी याचा वापर करणार आहोत. तर या खताचा खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो आणि माझ्या डाळिंब शेतकरी मित्रांना मी हे वापरण्याची विनंती करतो. तर मित्रांनो, सध्याची परिस्थिती, पाऊस खूप कमी प्रमाणात आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर ज्यावेळेस तुम्ही डाळिंब पीक करताय त्यावेळेस खूप रोगराई, आता सध्या डाळिंबाला फरक कापळी पाकळी करपा, त्यानंतर आळई, त्यानंतर आता डाग यायला सुरुवात होईल, पांढरा डांबरी डाग जो असतो त्यासाठी पण खूप चांगल्या प्रकारे नियोजन करून शेतकऱ्यांनी त्याची फवारणी करावी, जेणेकरून आपण पिकवलेले डाळिंब चांगले योग्य दर मिळतील.